सर्वपित्री अमावस्ये दिवशी पितरांना जो नैवेद्य ठेवला जातो त्यासाठी वाडी कशी तयार करायची हे आपण पाहूया. प्रथम केळाचे पान स्वच्छ धुवून आणि पुसून घ्यावे. त्याचा मधील देठ असा दाबून घ्यावा, जेणेकरून फोल्ड करताना आपल्याला ते इझिली फोल्ड होईल. नंतर दोन्ही साईडून पान दुमडून त्याचा असा आयताकृती भाग तयार करून घ्यावा. चारी बाजूने पान दुमडून त्याचा असा कोन तयार करून घ्यावा. कोन स्टेपलरच्या साहाय्याने बांधून घ्यावा. चारी बाजूने कोन बांधल्यानंतर वाडी ही अशा प्रकारे दिसेल. आता ही वाडी कशी भरायची ते पाहूया. प्रथम थोडासा भात ठेवावा, त्याच्या बाजूला तांदळाचे वडे, त्यानंतर मिक्स कडधान्यांची भाजी, मिक्स फळभाज्यांची भाजी, भातावर थोडी डाळ घालून घ्यावी, थोडी कढी घालावी, त्या बाजूला आळूवडी, तांदळाची खीर, पापड, फेणी, कुरडई, भातावर थोडेसे तूप, लोणचं आणि साखर घालून घ्यावी आणि शेवटी कारल्याची भाजी घालावी. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.